संघांना विनंती आहे. पॉवर प्ले क्रमांक दोनचा पहिला बॉल पुल केलाय, क्षेत्ररक्षक तिकडे आहेत. बॉलचा पाठमोरा करण्या अगोदर बॉलने सीमारेषा तोडली आहे. हा चौथा चौकार आलाय. पाठीमागचे चार बॉल चार चौकार.
जशी इथे या अगोदरच्या शेवटच्या तीन बॉलवर त्याच्यानंतर मात्र आकाश काळे जो खुल्या गटाचं क्रिकेट खेळण्यासाठी जाणला जातो आणि त्याच्या नावाचा परिचय करून देत असताना आकाश काळेने देखील पहिल्या बॉलवरती चौकार आणि आपल्या वैयक्तिक धावसंख्येचं खातं या फलंदाजानं उघडलंय. चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते.
परंतु सीझन नंबर पाचचा खेळ जर आपण पाहिला तर एकशे एकोणसत्तर धावा त्यांच्या बॅटमधून तब्बल आल्या होत्या. Twenty two yard tennis cricket लाईव्हचं कौतुक करावं लागेल आणि पहा स्ट्राईक रेट दोनशे अडतीस.
धावा खर्च केल्या, चांगली गोलंदाजी राहिले पॉवर प्लेच्या षटकामध्ये. रोहित मोरे या बॉलवरती काय घडलं जात आहे, चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. बॉल जाईल सीमारेषा पार. फलंदाज संदीप कदम यांच्या आकाश काळेच्या बॅटमधून आला षटकार. धावसंख्या जाऊन पोहोचते ते अठ्ठावीस या आकड्यावरती.
एक दमदार फटका आकाश काळे यांच्या बॅटमधून आलेला आहे. मिळाला मोका आणि दिला या बॉलवरती ठोका. आकाश काळे यांनी सरळ सहा धावांचा दोन षटकांचा अखेरकार खेळ संपलेला आहे. म्हणजे पॉवर प्ले
खऱ्या अर्थानं चॅलेंज असेल गोलंदाज संदीप शेलार, समीर शेलार यांच्यासाठी.
पुन्हा तयार, राईट राऊंड the wicket, आक्रमण करण्याचा प्रयत्न आणि यावेळेला पहा बॉलने काय गॅप शोधलाय. बॉल सीमारेषा पलीकडे, सरळ सहा धावांसाठी एक लाजवाब क्लासिकल नेत्रदीपक फटका षटकार
आपण पाहू शकता आकाश काळे खुल्या गटाचा अनुभव काय आहे हे दाखवत असताना मात्र स्विच हिटचा फटका केला. अगदी जबाबदारीचा फटका या फटक्याला म्हटलं जातं आणि तो फटका इथे केला.
केलाय. बॉल थोडासा पुढे ठेवला, येऊ दिला आणि हलक्या हाताने फक्त आकाश काळे यांचा पुन्हा एकदा तोच प्रयत्न, मनसुबा तोच होता की स्विच हिटचा मला फटका खेळायचा आहे आणि मनसुबे आता समीर शेलारनी या बॉलच्या
आपण अगोदरच हेरलं होतं की या बॉलवरती रिव्हर्स
सरळ बॅटने खेळलेला फटका, क्षेत्ररक्षक आहे, डीपला बॉलवरती येतील, बॉलची फेकी अगदी तत्परतेने करतील. एक धाव
च्या बॉलवरती कशा प्रकारे समाचार घेतो या बॉलवरती.
टप्पा पडल्यानंतर शरीरापासून दूर जाणारा बॉल आलाय तो डॉट बॉल. निश्चित
महत्वाची आणि कौतुकाची बाब की महाबळेश्वर परिसरातील हा खेळाडू हे देखील कौतुकाची बाब. इथे पहा दमदार फटका आपल्याला पाहायला मिळतोय. बॉल जाईल सीमारेषा पार. आकाश काळेच्या बॅटमधून आणखीन एक दमदार षटकार. K S K Mahabaleshwar premier league मध्ये दमदार बॅटिंगची बरसात करत असताना आकाश काळेने ठोक.
ओपन करत समोरच्या बाजूला पाठवलेला आकाशाची उंची मोजणारा हा षटकार आकाश काळे यांच्या बॅट मधून आला. बॅटिंग करतायत. बैठा फटका खेळण्याचा प्रयत्न, गुडघा खाली टेकवला होता. क्षेत्ररक्षक वेगाने जात आहेत बॉलवरती. एकच सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे.
आकाश काळेची राहिली आजच्या दिवसामध्ये.
बॅटची कडा घेणारा बॉल, क्षेत्ररक्षक तिकडे होते परंतु बॉलच्या खाली येऊ शकले नाही. एक धाव पूर्ण आणि अखेरकार बॉलने सीमारेषा तोडली आहे सरळ चार धावांसाठी. आणखीन एक चांगला फटका नवलाय पॅकर सोनारसाठी आलाय आकाश. पुन्हा बॅटची कडा, पॉइंटला खेळाडू एका हातामध्ये झेल पकडण्याचा प्रयत्न निष्फळ ठरतोय. सध्याच्या घडीला जीवनदान देणं घातकी आहे, कारण आकाश काळे बॅटिंग करतायत बेचाळीस वरती आणि ही वेळ धावा वाटण्याची नाही तर वाचवण्याची आहे, कारण याच धावा ज्या तुम्ही देणार आहात त्याचाच पाठलाग तुम्हाला सत्र क्रमांक दोन मध्ये करायचा आहे. गोलंदाजी करतायत. स्विच हिटचा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक तिकडे डीपला आहेत, बॉलवरती येतील. फटका चांगला खेळला फक्त.
साठी प्रसिद्ध तालुका म्हणजे महाबळेश्वर तालुका आणि याच तालुक्याची K S K Mahabaleshwar premier league स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. बॉल हवेत, खेळाडू मात्र दूरवरती बॉलपर्यंत पोहोचू शकले नाही तोपर्यंत आकाश काळे यांच्या बॅटमधून आल्या दोन धावा. दोन धावेनंतर संघाची धावसंख्या sixty seven, loss of one wicket.
सत्र क्रमांक एकचा शेवटचा बॉल, आर्यन सकपाळ वेळापूर तयार. शेवटचा बॉल, हेलिकॉप्टर स्ट्रोक खेळलाय समोरच्या बाजूला आणि वीरेंद्र सेहवाग स्टाईल आपला अर्धशतक पूर्ण केलंय. पट्ट्या अहिरचा आकाश काळे यांनी ठोकलंय आजच्या दिवसातलं पहिलं वहिलं अर्धशतक. बॅटिंग करताना जबरदस्त खेळ केला, एकदा जोरदार टाळ्या आकाश काळे यांच्या बहारदार खेळीसाठी.
शेवटच्या बॉलवरती अर्धशतकासाठी पाच धावांची आवश्यकता होती आणि शेवटच्या बॉलवरती खोला टाकलेला बॉल त्याच्यावरती मात्र खेळला अप्रतिम फटका आणि.